जय श्रीराम, जय शिवराय. आज नऊ मे, हिंदू वीर शिरोमणी, भारत माँ के वीर सपूत महाराणा प्रताप यांची जयंती. जयंती निमित्ताने राणाजींच्या चरणी विनम्र अभिवादन. गेल्या आठवडाभरापासून आपण शंभू चरित्रातील त्या ठिकाणी महत्वाच्या घटना पाहत आहोत आणि या सर्व शंभू चरित्रातील घटना पाहत असताना काल हायकोर्टाने एक महत्वाचा निकाल दिला, जो आपल्या सगळ्या शंभू भक्तांसाठी त्या ठिकाणी आनंदाचा असा आहे. हायकोर्टाने संभाजीनगर नामकरण आणि धाराशिव नामकरण याला त्या ठिकाणी ज्या विरोध करणाऱ्या याचिका होत्या, या याचिका रद्द केलेल्या आहे. हायकोर्टाने सांगितलेलं आहे की शासनाने जो निर्णय घेतलेला आहे नामकरणचा, तो त्या ठिकाणी पूर्णपणे योग्य आहे आणि संभाजीनगर आणि धाराशिव हेच नाव त्या ठिकाणी राहील. त्यामुळं औरंग्याच्या अवलादी आणि हैदराबादच्या निजामाच्या अवलादींच्या ज्या याचिका होत्या त्या फेटाळून लावून शासनाने आणि हायकोर्टाने देखील हे स्पष्ट केलेलं या निर्णयातून का खरा बाप कोण आहे, एकाच धर्मवीर छत्रपती शंभूराजे. ज्या धर्मवीरांसाठी आपण संभाजीनगर नामकरण मोहीम त्या ठिकाणी राबवली, जो आत्मा धर्मवीरांचा तडफडत गेला, त्या तडफडणाऱ्या आत्म्याला आदरांजली म्हणून त्या ठिकाणी रक्ताचं पाणी करून आपण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये या मोहिमेसाठी त्या ठिकाणी झटलो, जनजागृती केली, शंभूराजांचं शौर्य, धैर्य, पराक्रम सगळा त्याग समजून सांगितला आणि त्या नामकरणाला त्या ठिकाणी यशस्वी करून दाखवलं. ही एक आदरांजली आहे. जय शंभूराजे.